हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज मी <laughs> व्लॉग स्टार्ट करतानाच खूप खुश आहे, कारण की मी चालली आहे माझ्या मम्मीच्या घरी. ते का चालली आहे तुम्हाला सगळं तिकडं गेल्यावरच कळेल आणि व्लॉग एंडपर्यंत बघा, लगेच स्किप नका करू. तर चला, प्रतीक वाट बघतोय खाली कधीपासून, चल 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 म्हणून, आणि प्रतीक आणि मी दोघं पण चाललो आहे. तर चला पटकन मम्मीच्या घरी जाऊन बोलते बाकीचं. मला खाली एक तास <laughs> एक तासापासून आवाज येतोय, चल चल चल, आणि आता गाडी शोधतो, गाडीची चावी शोधतोय.
गाडी शोधतोय मी बघा.
बघा बघा गाईज, बघितलं का?
अरे चावी कुठे गेली गाडीची?
हातात आहे तुझ्या गाडीची चावी, हे बघ की.
अरे कुलूप वाली, कुलूप लावायला चावी लागेल ना परत नाही
मग ती पप्पा घेऊन गेले असतील. ड्रॉवर मध्ये, ड्रॉवर मध्ये मीच ठेवली आहे. <laughs>
कोण ठेवली?
मी ठेवली आहे, <laughs> मीच ठेवली आहे खरं. <laughs> मीच ठेवले ड्रॉवर मध्ये चावी. आता भेटली ना?
लाज नसणारा माणूस जेव्हा असतो ना तेव्हा तो कसा दिसतो ते बघा, असा दिसतो.
<laughs> बघा असं दिसतो. मला काय पण बोल, मला काय फरक नाही पडत.
कधी पण तुम्हाला कोण म्हणलं ना बिनलाजे कसा असतोय, तर पाहिजे चेहरा आठवा.
माझं तोंड दाखवायचं त्यांना, आणि ह्याचा पण दाखवू शकता, हा पण बिनला जातोय.
तू बिनलाजे स्वतः ठेवले मला म्हणून शोध म्हणून.
तू आहे बिनला जा.
अहो कोणाकडं ये तो बहुत आगे का सोच.
घर चेंज दिसतंय ना तुम्हाला? आता आम्ही दीदीच्या घरी आलोय, कारण की मम्मी आणि साक्षी पण इकडेच होते. हे बघा, नुसतं खायचं नुसतं खायचं चाललंय यांचं. हे बघा, सगळं संपवायला लागली, खाऊन खाऊन गेंड्या जर झाली. सगळे म्हणतात साक्षी ती बनवते तुझ्यासाठी खायला.
काय ठेवलंय गॅसवर तुम्ही? काय
बघ आता तूच काय राहिलंय, सरप्राईज आहे.
सरप्राईज सरप्राईज आहे का?
बघ आता काय बनवते साक्षी, काहीतरी बनवते प्रतीकसाठी.
सरप्राईज नाही, पास्ता.
काय
पास्ता.
हम्म पास्ता खायचा आहे तुला आज, कारण की काय विषय झाला माहिती का, मला खायचं नाही नॉनव्हेज. माझ्या मोठ्या बहिणीला पण नॉनव्हेज नाही खायचं. इथं पण घरात पूजा असते मग गुरुवारची, मग ती घरात बनवतच नाही ना म्हणून. आणि आता काय विषय झाला माहिती का, मम्मी आणि साक्षी घरून इकडं आलेत, कारण की आम्हाला दीदीचं घर जरा जवळ पडतं आणि मम्मीचं घर त्याच्यापेक्षा खूपच लांब पडतं. मग मी त्यांना म्हटलं तुम्हीच इकडे या. तर ते का आले होते मी ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते आता.
आले होते काय लावायचे.
का आली होती?
हां, अरे माझे कपडे घ्यायला,
का आली होती? सांगितलंस की आता.
कपडे घ्यायला माझे कपडे. काय झालं, लग्नाच्या आधीचे माझे कपडे होते मम्मीकडचे, ते मम्मीकडेच आहे अजून, मी काय तिकडे घेऊन गेले नाही. आता इथले कपडे घेऊन जा जायला एक अजून एक कपाट लागल.
कुठे कपडे?
कुठे कपडे
कुठे आहे कुठे
साक्षी, कुठे आहे कपडे
चावती नसती.
आहे ना, आणल्यात ना.
आणलेत ना मम्मी?
हम्म.
हे बघा मम्मी नुसतं खायचं नुसतं खायचं.
ते थोडे थोडे
दाखव हात, दाखव ना हात, हात दाखव की.
पायाला नजर लागन आम्हाला.
अगं नजर लागली तर तुम्ही पातळ तरी होईल ना, नजर लागली तर, आहे ना रे.
कमी होतं ना,
काय व्हायचंय ना पण
स्लिम स्लिम होशील ना.
आणायला लागणार.
सगळे कमेंट करतात लग्नाला का नाही आले, अनिकेतच्या लग्नाला का नाही, का नाही आली मम्मी अनिकेतच्या लग्नाला?
मम्मी साक्षी लग्नाला
अगं पाय दुखतोय माझा, अजून पण पाय खाली टेकवता येत नाही.
हम्म काय झालं मम्मीच्या पायाला झालं ते चिखल्या, म्हणजे माशाच्या पाण्या पाण्याने ते जास्त होतात ना चिखल्या, तर त्याच्यामुळं मम्मीचे पाय ना खूप असे दुखत होते, त्यातून ना सारखं पाणी निघत होतं, पाय खाली टेकूनच देत नव्हते. तर त्याच्यामुळे मग मम्मीला यायला नाही जमलं. आणि साक्षीला तर लय मोठा प्रॉब्लेम झाला, पण नाही सांगत आता, जाऊन द्या,
काय नव्हतं झालं खोटारडी.
गप ग.
आता सांगत नाही ब्लॉग मध्ये, सांगण्याचा विषय नाही तो, त्याच्यामुळे जाऊन द्या. आता साक्षीने काय बनवलंय? पास्ता. <laughs> देवा दाखव
अरे गार तर होऊन गप्पा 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 खायला लागली.
बघ की गप्पा गप गप्पा गप गप्पा गप खातीये. आणि प्रतीक तर गारच करतोय.
आम्ही गावरान माणूस आहे, आम्हाला डायरेक्ट रस्सा भाकरी आवडतात.
कसं लागतंय? मला माहिती प्रतीकला नाही आवडलं.
मग कशाला खाते?
हम्म.
कशाला खाते मग?
इसको नाही मारणे का
<laughs> कसं लागतंय याला? नसं आवडलंय, तोंडावरूनच कळतंय.
कसं लावायचं?
व्हेज खातच नाही ना.
पास्ता खाल्ला नाही कधी.
<laughs> मी याच्यापेक्षा भारी बनवते.
दिलंय ना तर खावा.
मम्मी आज मी काय बनवलं सांग?
ना ना.
मेथीचे पराठे.
हा.
ए मला नाही आवडत.
हम्म. अगं खाऊन खाऊन तर दमलीस की माझ्या हातचे मेथीचे पराठे.
दही मेथीचे पराठे.
बघ की लागते चांगलं?
हा मग.
सगळं काळा काळा दिसतंय म्हणजे
नाही गोर दिसतंय, दिसतंय लागतंय का चांगलं?
काळेच आहे तर काळेच दिसणार ना.
तू दिसती, आम्ही आम्हाला मला समजू शकतो.
हा.
तू काय लागली.
<laughs> कसं लागतंय?
चांगलं लागतंय. तू खा थोड्यातला, मला पण नको एवढं.
आवडलंय का? बळच खातोय उगाच.
नको बाई मला.
मी पण खाऊन बघते कसं लागतंय, बघू आता.
चिटून नाही.
साक्षीने बनवलंय, बघते आता कसं खा बनवलंय.
नसन खायचं तर नको खाऊ.
आई ग ते घाण आहे तिथं, कचरा आहे.
ते खाल्ले बाई आता.
माझ्या हाताचं मटण खायला तर हिला लई छान वाटतं मटण माशी.
तू नॉनव्हेजच चांगले बनवते, वजडी
वजडी वजडी
आता बघा
मटन. पण कसं आहे आता माझा मार्गशीर्ष चालू आहे म्हणून हे व्हेज खावं लागतंय आम्हाला. पण ठीक आहे, नॉनव्हेज नाही तर व्हेजच ठीक आहे.
पहिल्यांदा झाला असेल असं, पहिल्यांदा झाला असेल असं.
हम्म पहिल्यांदा असं झालंय आम्ही घरी आलो आणि काहीतरी व्हेज खातोय.
पण मी खाणार मग
हा तू खाऊ शकते. प्रतीक पण खाणार आहे चिकन मोमोज, साक्षी पण खाणार आहे, फक्त मी नाही खाणार.
तू व्हेज मोमोज खा.
मी व्हेज मोमोज खाईन, पनीर मोमोज आहे की ना?
खाते पिते घर.
तू खा. मी आणले आता केळ्या साक्षीला.
आता मी जिमला जाऊन बघा ना कसे झाले.
साक्षीला केळी आणली आहेत आता, नाही का, तिला डायटिंगच करायला लावली आहे ना.
हॅट मी डायटिंग करणार पण नाही.
अगं म्हणजे खाऊन पिऊन डायटिंग.
है ना?
आता मी बरोबर मापात वजन वाढवलंय.
सगळे बोलतात साक्षी किती वर्षाची आहे, साक्षीचं साक्षीचं कधी लग्न आहे, साक्षीचं कधी लग्न आहे.
मी एकोणीस वर्षाची आहे. मी दोन हजार चार मधली आहे, आता वीस वर्षाची होईल.
नाही पण लग्न कधी करायचंय तुला?
कधीच नाही.
कधीच नाही. आत्ताशी तर ती एकोणीस वर्षाची आहे.
होईल ना आता वीस. पुढच्या महिन्यात माझा बर्थडे आहे. आयफोन सिक्स्टीन गिफ्ट आणा.
चालतंय.
आणि आमच्या मागं लागले आयफोन सिक्स्टीनच घ्यायचा, आयफोन सिक्स्टीनच घ्यायचा.
जायचं त्यांना.
आताच प्रतीकला म्हणलं काय करायचं, घ्यायचा का? प्रतीक म्हणला नाही घ्यायचं. अगं पण मी घेऊन थोडी चालली आहे. पण माझ्या मम्मीला बघा ना किती त्रास होतो.
हो हो.
माझ्या बहिणीचं घर, माझ्या बहिणीचं कपाट, माझ्या बहिणी
चोर चोर सगळं डाव मारती सारखं सारखं येऊन चोर.
माझ्या बहिणीच्या साड्या मी फक्त बघते तर काय काय झालं बघितलं तर.
नो नो मम्मी ये खायला.
बाय, मम्मीचं मग जीवर खाली व्हायला लागलं.
हो ना. अगं पण मी घेऊन थोडी चालले, बघते
जर
नो नो नाही, हात नाही लावायचं माझ्या बेबीच्या.
काय तिने नवीन स्टॉक आणलाय का बघते सरळ.
ए बघू दे ग त्याला.
इथं जा.
बघ की, बघून पण देत नाही.
अगं बघू दे ना.
नाही नाही, चोर चोर चोर.
मी सांगू का ब्लॉग मध्ये तू काय म्हणली?
मला आयफोन सिक्स्टीन पाहिजे मम्मी. आता मी
आता मेळा लागलाय ना, छैया छैया छैया.
मम्मी म्हणते तिला तर नाही का दहा रुपयावाला मोबाईल चल छैया.
तीस रुपये पन्नास रुपयाला झालाय तो पण.
हा साक्षी जेव्हा एवढी होती तेव्हा तो दहा रुपयाला होता. आता साक्षी एवढी झाली तर तो पन्नास रुपयाला झाला.
जाते का बघ.
असतो पसारा कुठे?
पण पसारा नव्हता आधी, सगळा पसारा साक्षीने केला आल्यापासून इथं.
बाई त्या भाभीची तर पाय कुठं ठेवशील तू? त्या जम्परवाल्या भाभीची इथं
हा
हो, साक्षीच्या नावाने खापर फोडायला लागला तो.
पाय कुठं ठेवशील?
काय ठेवायला जागा नाही. तर गाईज दीदी गेली होती जरा राशन आणायचं होतं तिला घरातलं, तर ती राशन आणायला गेलती आणि आता आली तर चहा ठेवल.
हे होईल. हा काय नो.
आणि बाबू मला बघा काय बोलतोय, काय बोलतो बाबू?
सुकटचा वास होता. सुकटचा वास आला.
थांबा.
सायकल पडली होती म्हणून त्याचे त्यांचे पंप होते.
चेन पडली का सायकल मधली? मग
सायकल पडली होती.
त्यांचे पंप राहते.
पंप हलतोय, बंपर
बम. हा.
छान दाखवते.
दाखवतोय मला.
बाहेर पडली होती बघतो.
तोडली ना तू सायकल?
तोडला ना तू?
बाहेर बाहेर पडली बघ.
आता धर ना असं, तुला शिकवते ना कसं ब्लॉक करायचं, थांब ना, म्हणजे तू पण कर. मी चालली. आ कान ऐ गो आई शपथ, अशी कशी पप्पी घेतली का हिने? चला गाईज बाय बाय.
कोणाला कोणाला भीती दाखवायची? दाखव.
दीदी मला कुंकू लावती.
कोणाला भीती दाखवायची?
हा?
कोणाला भीती दाखवायची?
मला दे.
तुला भीती दाखवायची का?
हा?
भीती दाखवायची तुला?
दे ना.
हे ऐक ना.
मला दे.
मी कुठे चालले का?
वाकडं लागलं.
तर गाईज आहे, थांब ना एक मिनिट. साक्षीची माझ्या बहिणीने भांग भरली आहे आणि तिचा भांग बघा कुठे आहे. कोपऱ्याला. हे सगळं भरलं, सगळं भरलं.
थांब ना, अशी का करते? अगं पुसत पुसत लावते.
थांब थांब थांब, मी हात धरते, मी हात.
अगं तोंडात होळी खेळल्या.
ए बर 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 लवकर.
हे गाडी लावू की गाडी मी?
अरे रेडगु चिमटा गेला.
ए, नको ग.
आई ग,
थांब हिला.
हे चांगलं.
छाती चमक आली बहिणीला. ये मेरे प्यार का सिंदूर है.
अगं लय मला असंच व्हायला लागलं.
ए भर ना तिच्या इथून माणसं.
तिला असं पकड ना.
ए,
तर गाईज मी आली मम्मीच्या इथून घरी. आणि मम्मीच्या इथं मी का गेले होते, कारण की ना माझे खूप सारे कपडे आहेत ना मम्मीच्या इथं आहेत, म्हणजे एक कपाट भरून कपडे मम्मीच्या इथे आहेत. पण कसा विषय, माझ्याकडे ऑलरेडी ते दोन कपाट आहे आणि त्या कपाटात तुम्हाला माहिती आहे प्रतीकच्या फक्त एकच कप्पा आहे आणि दुसऱ्यावरती त्याचे छोटे मोठे कपडे ठेवलेले असतात. दोनच कप्पे, पूर्ण कपाट माझं आहे. हा बेडमध्ये पण पूर्ण कपडे माझेच आहेत, मम्मीच्या इथं पण कपडे माझे आहेत. आणि मला माझे जीन्स वगैरे तिकडेच आहेत ना, जास्त मी सामान नाही आणलं इकडं. तर मग मला व्हिडिओसाठी जीन्स पाहिजे होती, मग त्या माझे कपडे घ्यायला मी मम्मीच्या इथं गेले होते. तर असं चालतच असतं आणि मग मला तेवढा चान्स भेटतो की मम्मीच्या घरी जायला, त्याच्यामुळे मी सारखी मम्मीच्या इथं जात असते. तर चला आता आम्ही ना जरा बाहेर जेवायला जाणार दोघंजणं, तर ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. पण जेवताना काय मी तुम्हाला जास्त दाखवू शकत नाही, प्रतीक खूप लाजतो, त्याला असं वाटतं की जेवताना ब्लॉगमध्ये काय दाखवायचं आहे, त्याच्यामुळे. तर गाईज आम्ही आलो घरी आणि बाहेर इतकी थंडी आहे तरी पण आम्ही येताना कुल्फी घेऊन आलो मम्मीला पप्पाला, म्हणजे आम्ही सगळ्यांनाच कुल्फी आणली. आणि आता कुल्फी खातोय आणि ह्याने मला कुल्फी काढून दिली आणि वरची माझी कुल्फी खाल्ली.
जर माझी उतळली कुल्फी तुला मी ती चाट लावली ती पिशवी तुला सांगतो.
पण तू मी झाटल त्या पिशवीतली, पण इथं बघ नाही, तू वरची खाल्ली, मला ती वाली पाहिजे खाल्ली
घाण धर. अरे नाही खाल्ली ती तर वितळली दिसती का पाहिजे, दिसली खाली इथं.
नाही.
धर.
तू असं का करत होता मग?
अरे धर धर पटकन बरं एक हजार
नाही नाही खोटं बोलतोय. हां चालेल, थांब ना, पिशवी धर ना हातातच. ए ही तर जास्तच हे झाली आहे,
सांगतोय खाली इथं ते इथं
ही तर जास्तच झाली तुझी. जाऊन द्या गाईज या कुल्फी खायला.
ठेव की कॅमेरा खाऊन दे की.
खा की नजर नाही लागणार तुला.
चांगलं नाही ते खाताना दाखवायला.
खूप लाजतो, खूप लाजतो देवा. कशी पकडू? तर गाईज प्रतीक इतका लाजतो ना, आता पण म्हणत होता की हे कर, काय म्हणतात त्याला, ब्लॉग नको घेऊ खाताना, ब्लॉग नको घेऊ. लय प्रॉब्लेम आहे ब्लॉग घेता म्हणजे नाही का, त्याला खाताना ब्लॉगमध्ये दाखवायला नाही आवडत. असं कुठं चालतं का? तरी पण आता जाऊन दे, काय बोलायचं.
तर गाईज, मी तर खाते आता थंडी थंडी गारठ्याची कुल्फी. मला माहिती मला उद्या सर्दी होणार, मी तरी पण खाते. मी नव्हते घेणार, पण म्हणलं जाऊन द्या, मी अर्धी खायला आणि मग प्रतीकला बाकीची देऊन टाकाल, त्याला आवडती ही मलाई कुल्फी. तर त्याच्यामुळे चला मग, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा गाईज.